नमस्कार, Athang Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आलू पराठा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आलू पराठ्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. या वाटीने तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ, खमंगपणा येण्यासाठी दोन चमचे बेसन पीठ, खुसखुशीत नरमपणा येण्यासाठी इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही घेऊ शकता. बरोबर इथे मी हे तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता टाकलेले सर्व जिन्नस गव्हाच्या पिठाला चांगले कणाकणाला लागतील असे हाताने चोळून घेऊया. पिठाच्या अगदी कणाकणाला असं चोळून घेतल्यावरती पराठे चांगले खुसखुशीत बनतात. तर अगदी पिठाच्या कणाकणाला आपण हे तेल चोळून घेतलेलं आहे. तर अगदी पिठाची या प्रकारे अशी मूठ वळते, म्हणजेच मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता आपण साध्या पाण्याचा वापर करूनच हाताच्या साहाय्याने कणिक मळून घ्यायची आहे. एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकत ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. वरच्या साईडने असं तेल लावून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ सुकं होणार नाही. आता ह्या बाउलवरती झाकण ठेवून वीस मिनिट ही कणिक भिजत ठेवूया. मीडियम साईजचे पाच बटाटे घेतलेले आहे. या ताटामध्येच किसून घेणार आहोत. किसून घेतल्याने बटाट्याचे काप मोठे राहत नाही. मोठे काप न करता ते किसून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व बटाटे बारीक किसून घेतलेले आहेत. आता यामध्येच घालूया चवीपुरतं मीठ, अगदी चिमूटभर हिंग, एक चमचा आले लसूण पेस्ट. आले लसूण पेस्ट बनवताना तुम्ही हिरव्या मिरच्या वाटून घातल्या तरी चालतात. इथे मी दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता अगदी बारीक कापलेला कांदा सुट्टा करून घेतलेला आहे. जेवढं होईल शक्य तेवढं बारीक कापून घ्यायचा, म्हणजे पराठे फुटले जात नाही. हे सर्व आपल्याला हाताच्या साहाय्याने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव झालेलं आहे. यामध्ये घालूया पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट. आता वरून टाकूया खूप सारे कोथिंबीर. सर्व साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आलू पराठा फुटू नये म्हणून अजून एक खास टीप आहे. डाळ भाताच्या डब्यावरती प्लेट ठेवून बटाटे त्याच्यावरती ठेवायचे आणि उकडायचे. म्हणजे आणि आलू पराठ्यासाठी जे सारण आपण बनवणार आहोत ते सारण सुकं बनलं जातं, त्यामुळे पराठे फुटत नाही.
तिखट, हळद आणि कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स केलेलं आहे. आता याचे एक समान गोळे करून घेऊया. आता पराठ्याच्या आतमध्ये भरण्याचं जे स्टफिंग आहे त्याचे बरोबर एकसारखे सहा गोळे केलेले आहेत. बरोबर वीस मिनिट झालेले आहे आणि पीठही आपलं चांगलं भिजलेलं आहे. तर आता आपण तीन मिनिटे ही कणिक पुन्हा चांगली एकजीव करून मळून घ्यायची आहे. त्यानंतर स्टफिंगचे जसे गोळे केले तसेच या कणिकचेही एकसारखे गोळे करून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने पुन्हा ही कणिक चांगली तीन मिनिटं एकजीव करून मळूया. आता पिठाचे छान एकसारखे सहा गोळे केलेले आहेत. हे आपण एक साईडला ठेवून लगेच पराठा बनवून घेऊया. ज्या प्रकारे पुरणपोळी बनवताना आपण वाटी बनवतो त्याच प्रकारे वाटी बनवायची आहे.
तुम्ही लाटूनही यामध्ये स्टफिंग भरू शकता.
तर अशी खोलगट मी वाटी बनवून घेतलेली. आता याच्यामध्ये आपण स्टफिंग भरून घेऊया. बरोबर हे अगदी मधोमध भरायचे आहे. पुरणपोळीसाठी पुरण भरतो ना त्याप्रमाणे असं वाटीचं पूर्ण तोंड बंद करायचं आहे पिठाचं, म्हणजे सारण बाहेर निघत नाही. आणि जास्तीचं पीठ न काढता मी असंच ठेवणार आहे. तुम्हाला पाहिजे तर जास्तीचं पीठ काढू शकता. आता यानंतर पिठामध्ये मी हा गोळा डीप करून घेतलेला आहे आणि अगदी हळूवारपणे हे सारण सर्व बाजूने पसरून घेणार आहे. मात्र जास्त हाताचा दाबही द्यायचा नाही, अगदी अलगदपणे हलक्या हाताने हे सारण असं पसरून आपण लाटी बनवून घेणार आहोत. तर या प्रकारे उंडा आपला तयार आपण लाटून घेऊया. छान गोलाकार लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना हाताचा जास्त दाबही द्यायचा नाही.
अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळही लाटायचा नाही, जरा जाडसरच पराठा ठेवायचा आहे.
आपण लगेच भाजून घेऊया. गॅसवरती पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे. आता पॅनला जरासं तेल लावून घेऊया.
पराठा अगदी हळूवारपणे तव्यावरती टाकायचा आहे. साधारण अर्ध्या मिनिटाच्या नंतर पलटी करून घ्यायचा आहे.
तुम्ही तेलही लावू शकता. इथे मी तूप लावून घेणार आहे आणि लगेच अलगदपणे पलटी करायचं.
दुसऱ्या बाजूने तूप लावून घ्यायचं आहे.
पराठा छान भाजलेला आहे. तो एका ताटामध्ये काढून घेऊया.
ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्थ रहा.